तेथून मला पलटानी तिकडून जा तसा तेथे एक वाटे, तेथून जा, मग तेथून वरती चढा.
अरे तोडलेली वाट आहे, वाट असणार आहे. आणि शेवटी आम्ही वाटेवरून भटकलो आहोत. ढासाने चावून काय केलंय. वाघाचं अस्तित्व आहे इथे. हे आम्ही पोचलोय सावर्ली गावात आणि सावर्ली गाव जिथून सुरू होतं त्याच्या अलीकडेच तुम्हाला हा फलक दिसेल, जलाशय विकास कार्यक्रम. आणि तिथूनच हा एक रस्ता ना, या रस्त्याने आम्ही आलो आणि हा रस्ता असा आत गेलेला दिसेल. तर या रस्त्याने आपल्याला पुढे जायचं आहे. आता पुढे कुठे जायचं आहे हे मी तुम्हाला अजूनपर्यंत नाही सांगितलं. तर आपण आता चाललो आहोत वाघबीळकडे. वाघबीळ हा एक बदलापूरजवळ असलेला आता एक ऑफबीट ट्रेक आहे. सो आता आता लोकांना माहिती होतोय, त्यामुळे आता तरी आम्ही वीकडेमध्ये आलो आहे, त्यामुळे गर्दी नसणार आहे आणि तसाही ऑफबीट ट्रेक आहे. आणि आता आम्ही trekking ची सुरुवात केली आहे आणि माहिती नाही आहे की आता किती वेळ चालायचं आहे, कसा ट्रेक असणार आहे. आणि थोडीफार आम्ही याआधी माहिती काढली होती. तर मागे जे सावर्ली गाव लागलं आपल्याला तिथे तुम्हाला गाईड भेटू शकतील, पण आम्ही गाईड नाही घेतलेले आहेत. आम्ही थोडंसं एक्सप्लोरेशन करायचं आहे, रेकी करायची म्हणून निघालोत. थोडासा वेळ घेऊ, वाट इकडे तिकडे आम्हाला कदाचित शोधावी लागेल, पण हा एक्सपिरियन्सही थोडासा वेगळा आणि अनोखा असतो. पण जे बिगिनर्स ट्रेकर आपण म्हणू शकतो त्यांनी अशी रिस्क नाही घेतली पाहिजे. जर तुम्ही इथे पहिल्यांदा येत असाल तर तुम्हाला मी हेच सजेस्ट करेन की जिथे तुम्ही गावात पोहोचताय त्या बेस विलेजमधून तुम्ही गाईड घ्या आणि मग पुढे जा, कारण पावसाचे दिवस आहेत, कधी कधी धुकं वगैरे जास्त असतं तर वाटा अशाही नाही दिसत. आणि सावर्ली गावाचा जो उल्लेख केला मी, हे बदलापूरपासून 7 किलोमीटरवर आहे. आम्ही आता साहिल आहे माझ्यासोबत आणि साहिल ट्रेनने आला होता बदलापूरपर्यंत आणि मी पनवेलवरून माझी टू व्हीलर घेऊन आलो होतो.
आपला छोटा मित्र पण आहे मागे.
तू काय वाट दाखवायला आलायस आम्हाला? हां बरं. तर मग मी badlapur स्टेशनवरून साहिलला पिक केलं आणि त्यानंतर आम्ही लोकेशन टाकलं होतं गुगल मॅपवर सावर्ली गावाचं. पण अलीकडे एक वाट अशी गेली की पुढे जाऊन ती म्हणजे असं झाली की वाट एकदम निमुळती होत गेली. गावातल्या लोकांना विचारलं, ते म्हटलेत की ही वाट पावसात बंद होते आणि गुगल मॅपवर तीच वाट दाखवत होती. त्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं, कोणत्या गावाचं नाव सांगितलं होतं त्यांनी?
जोवेली.
जोवेली. हां, मग ते जवळच जोवेली गाव होतं आणि तो रस्ता बऱ्यापैकी मोठा होता. तर तुम्ही इथे येत असाल तर तुम्हाला जोवेली गावात पोचायचं आहे. जोवेली गावापासून पुढे एक मला वाटतं एक 4 किलोमीटर, 4 ते 5 किलोमीटर अंतर असेल.
त्यानंतर आपण सावर्ली गावात पोहोचतो आणि रस्ता इथपर्यंत अगदी उत्तम आहे. आता रस्त्याने आम्ही पुढे चाललो आहे. गाडी आम्ही मागेच लावली आहे, पार्क केली आहे.
तिथून मला पलटानी तिकडून जा तसा तेथे एक वाटे, तेथून जा मग तेथून वरती चढा.
अच्छा, असं जाऊ, असं जाऊ, असं जाऊ आणि असं जाऊ ना.
हो.
ठीक आहे. <laughs> तर आपल्या या छोट्या गाईडने आपल्याला थोडंसं सांगितलं की वाट कशी आहे आणि कसं जायचं आहे. ठीक आहे, आम्ही त्यांना सांगितलं तशी आम्ही वाट शोधू आता. तर इथे रस्ता इथे संपतोय. तर रस्ता थोडासा म्हणजे जो मेन रोड होता, गावातला रस्ता होता, तिथून एक 100 मीटरवर असेल. तर इथपर्यंत तुम्ही गाडी आणू शकता, इथे गाडी पार्क करू शकता. पुढे असा साकव घातलेला आहे, तर तसं न जाता अशा या वाटेने जायचं आहे. एकतरी आम्ही आठवड्याच्या मधल्या दिवसात आलो आहोत आणि तसाही ऑफबीट ट्रेक आहे, त्यामुळे या वाटेवर सहजा तुम्हाला कोणी दिसणार नाही आणि त्यामुळे वाट शोधणं एक फार मोठा टास्क आहे इथे. फक्त आम्हाला एक वाघबीळ जो आम्हाला जिथपर्यंत पोहोचायचा आहे तो त्या लोकेशनचा पिन पॉईंट आहे आमच्याकडे आणि त्यामुळे आम्ही ऑफलाईन मॅप डाउनलोड केला होता आणि GPSच्या साह्याने आता आम्ही त्या डिरेक्शनला चाललो आहोत. पावसाचा जोर कमी झाला आहे, आज पाऊस नाही आहे, सकाळपासून तरी नाही आहे आणि त्यामुळे ओढ्याला पाणी पण तसं कमी आहे, म्हणजे अगदी तसा एकदम फ्लो जास्त नाही आहे. पण या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. पाऊस जास्त असेल, ओढ्याला जास्त पाणी असेल तर ओढा असा क्रॉस करणं टाळलं पाहिजे. तसं आमच्या सेफ्टीसाठी आम्ही बॅगेत रोप पण ठेवला होता, पण चांगलं आहे की पाऊस नाही आहे, ओढ्याला जास्त पाणी नव्हतं, सहज ओढा पार करता आला. बर बर ठीक आहे. जो तिसरा ओढा आम्ही पार केला होता, लगेच चौथा ओढा लागतो. पुढे आल्यावर इथे शेती केलेली दिसते, तुम्हाला एक छोटंसं घरही दिसेल इथे. इथे गावकरी होते शेतात काम करणारे. हा परत एक ओढा लागतो आणि त्या काकांनी सांगितले की इथून सरळ पुढे जी हा जो ओढा येतोय या अंगाने वरती वाट आहे आणि या वाटेने वरती जायचं. इथून आपण असं आलो, हे घर आहे आणि ही वाट अशी सरळ गेलेली दिसते, पण या वाटेने नाही जायचं आहे. ते बोललेत की हा जो कंपाऊंड आहे, कंपाऊंडच्या मागच्या बाजूने वाट आहे, त्या वाटेने जायचं आहे. इथून आम्ही हा पाचवा ओढा पार केला होता, तोच ओढा परत आम्ही पार करतोय, परत त्याच साईडला जातोय. म्हणजेच हे जे कंपाऊंड आहे याच्या मागच्या बाजूने ही वाट गेलेली दिसते, या वाटेने आपल्याला पुढे जायचं आहे. चल सरळ सरळ चल सरळ. परत वाटेत जो आपल्याला ओढा लागतो तो ओढा पार करत सरळ असंच सरळ यायचं आहे. परत असा हा ओढा लागतो आणि पुढे तिकडे आपल्याला ती वाट दिसते. माझ्या अंदाजाप्रमाणे तरी आपण योग्य वाटेवर आहोत असं मला वाटतंय. आणि शेवटी आम्ही वाटेवरून भटकलो आहोत. आता वाट शोधायचा टास्क आहे. वाटा भेटत नाही आहेत, म्हणजे जिथे जातो वाट संपती आहे, जी वाट भेटते ती. पण अशा वेळी धीर खचला नाही पाहिजे आणि वाट शोधायचा प्रयत्न केला पाहिजे डोकं शांत ठेवून. आता आम्ही तेच करतोय. आम्हाला दिशा माहिती आहे, ओढा हा खाली ओढ्याचा आवाज येतो आणि या ओढ्याच्या वरच्या अंगाला तो वाघबीळ आहे, त्यामुळे फक्त आम्हाला त्या डिरेक्शनला जायचं आहे, पण योग्य ती वाट शोधून. त्यामुळे आता हा डोंगर लागला, एक डोंगर चढ आहे, आता हा उतरायला लागेल आम्हाला कदाचित त्या बाजूला, त्यामुळे इथून जाणारी आम्हाला ती वाट शोधायची आहे आणि आता आम्ही तेच करतोय. चल पुढे. म्हणत होतो ना, प्रयत्नांती यश. शेवटी आम्ही वाटेवर आलोत. चल. मागचा अर्धा पाऊण तास आम्ही धडपड करत होतो वाट शोधण्याचा आणि ही वाट आता आम्हाला सापडली आहे. अंदाज हाच आहे की ही वाट तीच वाट आहे जी आम्हाला वाघबिळापर्यंत घेऊन जाईल. जी वाट आपल्याला सापडली होती ती परत 5-10 मिनटं आपण म्हणजे 5-10 मिनटं त्यावर चालल्यावरती परत एका ठिकाणी नाहीशी होऊन गेली. आता परत आम्हाला परत वाट शोधायचा पुन्हा एकदा टास्क आला आहे.
वाघबीळ का म्हणतात हे तुमच्या लक्षात आलं असेलच. गावातले लोक पण सांगतात की गावाचं वाघाचं अस्तित्व आहे इथे. आता वाघ म्हणजे पट्टेरी वाघ तरी नाही आहेत, त्यामुळे वाघ म्हणायला आपण बिबट्या वाघ म्हणू शकतो. आणि आता आम्ही जंगलात असं फिरतो की जिथे वाट नाही आहे, माणसाचा कुठलाच मागोवा नाही आहे, अशा ठिकाणी कदाचित आमचा एन्काउंटर होऊ शकतो बिबट्याशी. पण कोणी पाहिलं आहे वाघ? त्यामुळे आम्ही दोघं एकमेकांशी बोलत चाललो आहोत, कारण अशा जंगलात आपण शक्यता नाकारू नाही शकत की आपला अचानक वाघाशी एन्काउंटर लगेच आपल्या पुढ्यात बिबट्या वाघ आपल्या पुढ्यात एकदमच येईल. आणि त्यामुळे आपली चाहूल त्याला लागली पाहिजे, जेणेकरून आपण एकमेकांशी बोलत राहिलं पाहिजे की जेणेकरून आमचा आवाज त्याच्यापर्यंत पोहोचेल, आमची चाहूल त्याला लागेल. आणि वाघ असतील नसतील जंगलात, पण ढास एवढे आहेत ना की ढासांचं जंगल आहे असं म्हणू शकतो. आणि <laughs> ही धडपड पाहू शकता, हाफ स्लीव घालून आलाय माणूस.
वांदे झालेत फक्त.
<laughs> ढासाने त्याला अक्षरशः फोडून ठेवला आहे. त्यामुळे अशा वेळी तुम्ही एवढ्यासाठीच की ज्याही वेळी तुम्ही जंगलात जाता त्यावेळी फुल स्लीव फुल पॅन्ट घातली पाहिजे, एवढ्यासाठी. एकदा वाटेवर आलो होतो आम्ही, असं पुन्हा पुन्हा होतंय की वाट आम्हाला सापडते, परत ती वाट कुठेतरी नाहीशी होते. पण ठीक आहे, फायनली आम्ही आता थोडक्यात आम्ही वाघबीळपर्यंत पोहोचत आहोत, अगदी जवळ पोहोचलो आहे. त्यामुळे हा ट्रेक करताना हे तरी नक्कीच जाणवलं की जर तुम्हाला डोंगर वाचता नाही येत, जंगल नाही वाचता येत, किंवा अशा वाटा हरवल्यावर वाटा शोधायच्या कशा, हा एक्सपिरियन्स तुमच्याकडे नसेल तर नक्कीच हे प्रयत्न केले नाही पाहिजे.
प्लीज नका येऊ, नाहीतर जंगलात कुठेतरी हरवाल.
गावातून गाईड घेऊन आलेलं बरं. हां, तोडलेली वाट आहे ना, वाट असणार आहे, तोडलेली वाट आहे, वाट असणार आहे आरामात. वाघबीळवरून जो मोठा ओढा वाहतो त्या ओढ्यावर आम्ही पोचलो आहोत. पण आता आम्हाला हे नाही माहिती आहे की आता वाघबीळ वरती राहिलं आहे की खाली आहे. मॅपमध्ये तरी अजून वरती दाखवत आहे, म्हणजे अजून आम्हाला वरती जावं लागणार आहे.
वरती आहे.
पाहिलेत लेन्सवर तुम्हाला दिसले असतील किती ढास आहे तिथे, बाप रे बाप. हो, ढासांनी चावून काय केलंय. <laughs> चल चल, थांबू नको. आणि फायनली आम्ही पोचलो. चल सरळ सरळ.
या ट्रेकचा डेस्टिनेशन पॉईंट हा वॉटरफॉल असतो, पण फक्त साधारण धबधबा पाहायला एवढे कष्ट घेऊन इथे कोणी येईल का? तर हा धबधबा साधारण मुळीच नाही. या धबधब्याच्या डोंगर अंगाला एक नैसर्गिक गुहा आहे. त्या गुहेलाच वाघबीळ म्हणतात. वाघबीळ अर्थात वाघाची गुहा. Sahyadri च्या अंगावर अशी कित्येक कोंदण आहेत जी निसर्गाने बनवली आहेत. गुहेकडे जातानाची वाट फारच अरुंद आणि निसरडी आहे, त्यामुळे पावसाच्या दिवसात इथे विशेष काळजी घेतली पाहिजे. गुहेपर्यंत तुमच्या अगोदर कोणी पोहोचले नसेल तर गुहेत कोणता जंगली प्राणी तर नाही आहे ना, याची खातरजमा करूनच आत प्रवेश करणे. गावकरी सांगतात की या गुहेत वाघ राहतो, पण पावसाळ्यात गुहेच्या आत पाणी झिरपत असतं, त्यामुळे तशी शक्यता कमी वाटते. बाकी वेळी खरंच बिबट्याचं वास्तव्य इथे असावे याची शक्यता नाकारता येत नाही.
हरवलेल्या वाटेवर आम्ही वाट शोधत इथपर्यंत पोचलो. खालून आम्ही ओढ्यातून इथपर्यंत आलो होतो आणि इथे यायची ॲक्च्युली वाट जी आहे ती अशी आहे, असं आपण इथपर्यंत येतो. त्यामुळे आता ॲटलिस्ट आपण आता परतीच्या मार्गावर योग्य मार्ग आपल्याला भेटेल अशी आशा करू. परत यायला आम्हाला पाऊण तास लागला. परतीचा मार्गही तेवढा सोपा नव्हता. काही ठिकाणी सुरुवातीला मार्किंग केलेलं आहे, त्यानंतर मग बराच गोंधळ उडतो, पण वाट भेटली आम्हाला, त्यामुळे आम्ही लवकर खाली उतरलो. जाताना आम्हाला 2 तास लागले होते, ते एवढ्यासाठीच की आम्ही वाट भरकटलो होतो. त्यामुळे मला हेच सांगायचं आहे की तुम्ही जर इथे वाघबीळसाठी जात आहात तर गाईड घेणं जास्त सोयीस्कर राहील. वाट तुम्ही एक्सप्लोअर केली, तुम्ही पोचलात तर ती तुमची अचिव्हमेंट असू शकते. जर तुम्ही वाट भरकटलात आणि कुठे तुम्हाला रेस्क्यू करायला लागला तर तुमचा वेडेपणा ठरू शकतो. त्यामुळे तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला काय करायचं आहे. त्यामुळे माझ्या एंडने मी हेच सजेस्ट करेन की तुम्ही वाघबीळसाठी जात आहात, गाईड घ्या, कारण वाट अजिबात नाही समजून येत. आम्ही भरपूर प्रयत्न केला, शेवटी आम्हाला मग ओढा शोधून ओढ्याच्या मार्गाने आम्हाला ओढ्या ओढ्यातून वरती पोचावं लागलं, पण तेही तेवढं सोपं नव्हतं. पाऊस नव्हता, पावसाचा जोर कमी होता. पाऊस असेल तर ओढ्याला पाणी फार जास्त असतं, त्यामुळे तेही पॉसिबल नाही होणार जर पाऊस जास्त असेल तर.
आता सावरोली गावातून परतत असताना पुढे राईट टर्न घेऊन कोंडेश्वर मंदिराकडे गाडी हाकतो. सावरोलीतून कोंडेश्वर 5.5 किलोमीटर तर badlapur ते कोंडेश्वर 7.5 किलोमीटर अंतर आहे. धबधबे, जलाशय आणि प्रसिद्ध शिवालय, सुंदर निसर्गात असलेला त्रिवेणी संगम इथे पाहायला मिळतो.
वाघबीळचा ट्रेक पूर्ण करून आता आम्ही चाललो कोंडेश्वर मंदिरासाठी आणि वाटेत आपल्याला हे बॅकवॉटर पाहायला मिळतं.
आणि ज्याही वेळी तुम्ही वाघबीळसाठी येतात तर नक्कीच तुम्ही कोंडेश्वर मंदिरालाही व्हिजिट करा, कारण ती जागा फार जास्त सुंदर आहे.
आता हा बघा बदलापूरचा स्वित्झर्लंड.
आणि एवढा आवाज नाही येणार, जोरात बोल,
अरे आता हा बघा बदलापूरचा स्वित्झर्लंड.
एकदम फील घेऊन. हां,
आता हा तुमच्या समोर जो दिसतोय तो हा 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 बदलापूरचा स्वित्झर्लंड जणू.
तर हा पहा बदलापूरचा स्वित्झर्लंड.
काही वर्षापूर्वी मी बदलापूरलाच राहायला होतो आणि त्यावेळी मला ना वाघबीळबद्दल माहिती होतं ना कोंडेश्वरबद्दल. पण आज सोशल मीडियामुळे बदलापूरच्या बाहेरची लोकही इथे येतात. पावसाळ्यात कोंडेश्वरजवळ तुफान गर्दी होत असते. आठवड्याच्या मधल्या दिवसात शांत चित्ताने इथला निसर्ग अनुभवता येतो.
आता कोंडेश्वर मंदिरात आहोत आम्ही आणि मंदिरात तुम्ही एंटर करताच इथे छोटीशी गुहा आहे, तिथे कोंडेश्वराची शिवलिंग आहे आणि बाजूला तुम्ही नदी पाहता येईल तुम्हाला. आणि अगदी आता दरवाजे वगैरे बंद केलेत, त्यामुळे त्या साईडला आपण जाऊ नाही शकत आहे, पण इथून आपल्याला खिडकीतून दिसतंय.